नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत घृष्णेश्वर मंदिर, जे की आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक शेवटचं ज्योतिर्लिंग हे मानलं जातं. आणि त्याच्यानंतरच आम्ही आलो होतो अजिंठा वेरूळ लेणी, जी खूप जगप्रसिद्ध लेणी आहे. त्यातील वेरूळ लेणी आम्ही पाहण्यासाठी आलो होतो. तर ह्या ही लेणी बघण्यासाठी आम्हाला छत्रपती संभाजीनगर शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर वेरूळ गावात यावं लागलं होतं. आणि ह्या सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगरकड्यात साधारण पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण चौतीस लेणी आहेत. त्याच्यामध्ये पाच जैन लेणी पण आहेत. आणि इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न साली भारत सरकारने या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. बघू शकता तुम्ही किती सुंदर लेण्या आहेत, त्याचं काम कौशल्य किती सुंदर आहे. आणि ह्या खूप जुन्या लेण्या आहेत. त्यानंतर औरंगजेबाच्या काळामध्ये बरंच आक्रमण झालं, त्यामुळे ह्या लेण्यांवरती सुद्धा आक्रमण करण्यात आलं होतं. त्यामुळे ह्याचे जे काही नक्षीकाम आहे ते थोडेफार तुटलेले आहेत, ते तसेच्या तसे ठेवलेले आहे, कारण ही एक हिस्टॉरिकल प्लेस आहे, हेरिटेज प्लेस म्हणून ओळखलं जाणारं प्लेस आहे. पण तरीसुद्धा ह्याचं बांधकाम इतकं भक्कम आहे की अजूनही इथे गेल्यानंतर तुम्हाला त्याचा सगळ्याचा फील येतो. हे बघू शकता तुम्ही, हत्तीचे सोंड वगैरे सगळे तुटलेले आहे, ते त्या काळात झालेलं आहे. आणि इथेच जगप्रसिद्ध कैलास मंदिरसुद्धा आहे. लेणी तुम्ही बघू शकता कशी कशा प्रकारे बांध बांधलेली आहे आणि कसं काम आहे. खूप मोठी लोकं बाहेरनं येतात आणि ह्याच्याबद्दल त्यांना उत्सुकता असते, ते अभ्यास करतात या सगळ्या गोष्टींचा. इथे येऊन आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये एवढी सुंदर वर्ल्ड हेरिटेज साईट लेणी आहे, त्याचा अभ्यास फॉरेनचे लोकं येऊनसुद्धा करतात. आणि हे कैलास मंदिर जगातील अद्भुत शास स्थापत्यशास्त्रामध्ये हे जे येतं ते राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्णा म्हणजे सातशे सत्तावन्न ते सातशे त्र्याऐंशीमध्ये बांधलं गेलेलं आहे. विचार करू शकता, इतकं जुनं मंदिर आहे. आणि हे संपूर्ण पर्वत बाहेरून मूर्तीसारखे कोरलेले आहे आणि हे द्रविड शैलीचं मंदिर म्हणून आकारले गेले आहे. आणि हे मंदिर वरून खालपर्यंत तयार केले गेले आहे. तुम्ही हे ऐकलंही असेल आणि बरेच गोष्टी याच्यातनं येतात सुद्धा की ह्या हे मंदिर असं एकमेव मंदिर आहे, हे वरून दगड फोडत फोडत ते पूर्ण कोरीव काम करत करत ते खडकातून सुमारे चाळीस हजार टन दगड काढण्यात आला होता. आणि तो दगड कुठेही सापडत नाही, इथे तिथे कुठे ठेवला आहे ते त्याचं काहीही अवशेष भेटत नाहीत. आणि असं हे खूप कलाकुसर त्यांनी केलेली आहे. आणि हे आहे बौद्ध टे लेणी. तिथे तुम्ही प्राणायाम मेडिटेशन करू शकता अशा प्रकारे. आणि सुंदर पाऊस पडत होता, वातावरण आल्हाददायक होतं आणि खूप सुंदर वाटलं दर्शन घेऊन. आणि तिथूनच मग आम्ही पुढे निघालो.
दुसऱ्या एका स्पॉटवरती, जिथे खुलताबाद तुम्ही ऐकलं असेल, खुलताबादमध्ये असा एकमेव मारुती आहे की जो झोपलेला असतो आणि त्या झोपलेल्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. आणि गर्दी काही जास्त नव्हती, त्यामुळे दर्शनही एकदम मस्त झालं, छान झालं आणि दर्शन घेऊन सुंदर वाटलं. तसंच पुढे देवगडजवळ परत लगेचच कायगाव टोका म्हणून एक गाव आहे आणि त्या टो कायगाव टोकाच्या गावामध्ये पेशवेकालीन मंदिर आहे आणि इतकं सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, खूप खूप सुंदर आहे. आणि ह्या सगळ्या व्लॉग्समध्ये तुम्ही नक्की जा, तुम्ही माहिती घेतलेलीच आहे तर नक्की जाऊन व्हिजिट करा आपल्या वर्ल्ड हेरिटेज साईट्सना. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.